कार्यकर्त्यांच्या मनात आहे, जनमानसाच्या मनात आहे. आत्ता फूट पडल्यानंतर पूर्ण नव्या लोकांच्या ताकदीने नवीन खासदारांना घेऊन तुम्ही एक असं म्हणूयात की एका नवीन पक्षाची बऱ्यापैकी सुरुवात झाली असं चित्र आहे. तर आणि ह्या पार्श्वभूमीवर तुम्ही आत्ता तुमचं मांडलेलं वैयक्तिक मत, तर मग राष्ट्रवादीच्या ह्या दोन पक्षांमध्ये काही फरक पडला आहे का नाही?
मी फार अभिमानाने सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा पक्ष आत्ताच्या राजकीय क्षितिजावरचा सगळ्यात क्लीनेस्ट पार्टी आहे. म्हणजे माननीय पंतप्रधानांनी सत्तावीस जूनच्या माननीय पंतप्रधान महोदयांनी सत्तावीस जूनला भोपाळला जे काही भाषण केलं होतं त्या भाषणामध्ये त्यांनी जे काही आक्षेप नोंदवले होते, मी आत्ता ठामपणे सांगू शकतो की आत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षात असलेल्या एकाही नेत्याला माननीय पंतप्रधानांनी केलेले आक्षेप लागू होत नाही. मग आम्ही सगळ्यात क्लीन पार्टी आहोत, हा आमचा सगळ्यात मोठा यू एस पी आत्ताच्या निवडणुकीत.
मी परत थोडासा रिफ्रेश करते माझा प्रश्न. नक्कीच तुम्ही जे मांडलं ते लोकांना भावलं आणि त्यामुळे तुम्हाला ते यश पदरी पडलं. पण मगाशी आपण जे बोलत होतो ते पक्षाच्या रचनेबद्दल आणि कार्यकर्त्याला देण्याच्या संधीबद्दल बोलत होतो. स्वतः शरद पवारांनी लोक माझे सांगाती आपल्या ह्या आत्मचरित्रामध्ये उल्लेख केलेला आहे की कशा पद्धतीत पक्ष बनला, सलग पंधरा वर्ष सत्तेत आल्यानंतर पक्षाची काय प्रतिमा तयार झाली. आता पक्ष म्हणून एक संधी आहे आपल्याकडे पण कार्यकर्त्यांना न जे कार्यकर्ते कठीण काळामध्ये पक्षासोबत राहिले त्यांना संधी देण्याची संधी आहे. आणि म्हणजे पूर्णपणे कदाचित एक नवीन रचना की ज्याची खंत साहेबांनी त्यांच्या आत्मचरित्राच्या दुसऱ्या भागामध्ये लिहून व्यक्त केलेली आहे, कदाचित ती दुरुस्त करण्याची संधी. तर ह्यावेळेस ते ऐकून घेण्याच्या मानसिकतेत हा बदललेला पक्ष आहे का, असा अगदी प्रिसाइजली माझा प्रश्न होता.
नाही, शंभर टक्के ही फार मोठी संधी आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जसा तयार झाला, मी केवळ एक बाहेरचा व्यक्ती म्हणून हे बोलू शकतो आधीच्या काळाबद्दल, कारण नव्याण्णव साली जसा पक्ष तयार झाला तसा तो सत्तेतलाच पक्ष होता. तब्बल पंधरा वर्ष सत्तेत असलेला पक्ष होता. पहिल्यांदा संघर्ष करण्याची वेळ आली ती दोन हजार चौदामध्ये आली आणि चौदामध्ये अनेक सहकारी खरं तर त्यावेळी साहेबांना सोडून गेले. एकोणीसमध्ये ती परिस्थिती आणखी वाढली आणि त्यानंतर म्हणजे एक चौदा ते एकोणीसच्या संघर्षानंतर अनेक जण सोडून गेले. आत्ता जेमतेम एक वर्ष झाले, जेमतेम एक वर्ष या फुटीला झाल्यानंतर एक फार मी त्याला welcome change म्हणतो की ज्या आमच्या कार्यकर्त्यांना आता जेव्हा आम्ही पक्षाच्या कार्यक्रमाला जातो तेव्हा ज्या कार्यकर्त्यांना कुठंतरी मागच्या रांगेत बसावं लागत होतं त्यांना आज पहिलं स्थान मिळतंय. ते पहिलं स्थान त्यांच्या निष्ठेने मिळतंय, ते पहिलं स्थान त्यांच्या याने मिळतंय. आणि त्यामुळं ही पॉलिटिकल लीगसी नसलेल्या एका फार मोठ्या तरुण वर्गाला पक्षात एक संधी तयार झालेली आहे. आणि मला असं वाटतं की आदरणीय पवार साहेबांनी ज्या पद्धतीनं नव्याण्णव साली जेव्हा पक्ष तयार झाला तेव्हा अशा अनेक तरुणांना संधी दिली ज्यांना आज आपण मोठमोठे नेते म्हणतो. आणि जसं आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब कायम म्हणतात की विद्यार्थी जरी सोडून गेले तरी हेडमास्टर वही आहे आणि हेडमास्टर नवीन विद्यार्थी घडवण्याची ताकद ठेवतोय. आणि मला वाटतं ही पक्षाला संधी आहे, या पद्धतीचं एक नवीन केडर हे तयार करण्याची संधी नक्कीच आहे.
मुलाखतीच्या शेवटाकडे जाताना मगाशी.